नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिली अपडेट. राज्यात कमाल तापमानाचा पारा 37 अंशावर पार आहे. त्यामुळे उन्हाचा चटका तापदायक ठरत आहे. उन्हाची ताप आणि उकाड्यात वाढत असताना किमान तापमानात चढ उतार होत आहे. आज राज्यात उन्हाचा चटका कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवण्यात आलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. घराच्या छतावर सोलर पॅनल मोफत वीज योजनेसाठी नोंदणी सुरू. PM सूर्य घर मोफत वीज योजनेअंतर्गत देशातील 1 कोटी कुटुंबांना याचा थेट लाभ होणार आहे. यासाठी अनुदान दिले जाणार असून मोफत वीज योजनेसाठी नोंदणी सुरू असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. नमो ड्रोन दिदीचा मुख्य उद्देश ग्रामीण महिलांना सक्षमीकरण प्रदान करणे आहे. शेतीसाठी ड्रोन पायलट बनवण्यासाठी प्रशिक्षण दिले जाईल. ग्रामीण भागात तंत्रज्ञानाच्या वापराला चालना देण्यासोबतच महिलांना स्वावलंबी बनवण्याचे उद्दिष्ट या ठिकाणी सरकारने आखलेले आहे. हे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा 16वा हप्ता जमा झाला आहे. PM किसान योजना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा लाभ आयकर भरणाऱ्या आणि सरकारी कर्मचारी पेन्शन मिळवणाऱ्या शेतकऱ्याला दिला जात नाही. एकाच घरातील पती पत्नीपैकी एकालाच या योजनेचा लाभ मिळू शकतो. हे पाहता गेल्या 2 वर्षापासून अनेक शेतकऱ्यांची ही रक्कम थांबवण्यात आलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. सध्या कापसाचे दर हमीभावाच्या पुढे गेले आहे. दुसरीकडे 10,000 पुढे असलेल्या तुरीच्या दरात घसरण झाली आहे. सध्या कापसाला 7,400 रुपये तर तुरीचे दर 9,700 रुपयेवर गेले असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. खानदेशात बाजरीची पेरणी यंदा स्थिर आहे. पीक अनेक भागात निसवले असून त्यात आंतरमशागतीस वेग आला आहे. मध्यंतरी प्रतिकूल पावसाळी वातावरण पिकात अळ्याची समस्या तयार झाली होती. ही समस्या आता आटोक्यात आल्याचे दिसून येत आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे.
महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत शेतकरी फळबाग लागवडीसाठी पात्र ठरू शकत नाही. त्याच्यासाठी राबवण्यात येणाऱ्या भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेच्या सर्वसाधारण प्रवर्गासाठी 50 कोटी रुपये देण्यात आले आहे. याआधी जानेवारी महिन्यात 20 कोटी रुपये वितरित केले आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेतील व्याप्ती ही दरवर्षी वाढत आहे. या योजनेअंतर्गत शेतकरी पीक विमा योजनेसाठी नोंदणी करत असून अर्ज दाखल करत आहे. सरासरी आकडेवारीनुसार 2023-24मध्ये पीक विमा योजनेअंतर्गत योजनेसाठी अर्ज करणाऱ्या संख्येत 27% वाढ झाली असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तर DBTद्वारे शेतकऱ्यांना 6,000 रुपये, नमो ड्रोन दीदी आणि लखपती दीदी यामुळे मोदी सरकार विशेषतः ग्रामीण भागात महिलांमध्ये आर्थिक सक्षमीकरण आणि आर्थिक स्वायत्ततेला प्रोत्साहन देण्यासाठी कटिबद्ध असल्याचं या ठिकाणी कृषी मंत्री अर्जुन मुंडा यांनी यावेळी म्हटलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. या ठिकाणी स्थानिक कृषी उत्पन्न बाजार समितीत आवक होत असलेल्या मक्याला कमाल 2100 रुपयाचा दर मिळाला, तर सरासरी दर 2070 रुपये राहिला. विदर्भात मलकापूर बाजारात समिती मक्याच्या उलाढालीसाठी प्रसिद्ध मानली जात असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा.